नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या I P S Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, <clears throat> आज तुम्हाला मी काही गोला जर का आपला जात नसेल तर त्या गोला जाण्यासाठी <clears throat> कोणती वर्कआउट व कोणती ट्रिक आप आपण लावावी का ज्याने आपला गोळा हा आउट ऑफ जाईल. तर चला, माझा एक फ्रेंड आहे, तो गोला फेकतोय, ते मी तुम्हाला दाखवतो आहे. त्याचा गोला आउट ऑफ जात नाही आहे, तर मी त्याला ते काही वर्कआउट सांगणार आहे आणि त्याला फॉलो करायला सांगणार आहे. फॉलो केल्यानंतर निश्चितच गोला तुमच्या आउट ऑफ जाईल. फेक गोला फेक.
मी फेका.
गोला हा बघा कुठं पडला आहे. गोला इथं पडलेला आहे. अडीच पडेल ना गोला? हा गोला इथं पडलेला आहे. तर याला काही वर्कआउट येत तर ते मी तुम्हाला करून दाखवतो. घे. पहिला जर का गोला जात नसेल तर आपले मसल्स आपण मोकळे करायला पाहिजे. त्याला म्हणजे झेलून वगैरे घेऊन घ्यायचं, असं करून घ्यायचं. हे आता पहिला वर्कआउट आहे. आपण आपल्याने असा गोला जात नसतो, गोला जात नसतो म्हणून आपण उलटा फेक, पण उलटा असा फेकायचा आहे का आपल्याला आउट ऑफच्या पुढे जायला पाहिजे, असं आपल्याला टार्गेट पाहिजे. तर मी फेकून दाखवतो तुम्हाला. गोला पडेल ना तो पण दाखवतो. हां, आता गोला पास करत असताना तिकडच्या आपल्या फ्रेंडला गोला पास करत असताना तुम्ही एक हातावरती गोला उचल्या उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे असं. याच्याने तुमची स्ट्रेंथ स्ट्रॉंग होत असते. ही एक पहिली स्ट्रिक पहिली ट्रिक झाली. आता दुसरी टॉप साडे वाजता
असं आहे का?
असं उभा राहतो.
Happy birthday.
धन्यवाद भाऊ.
बड्डे आहे जीवांचा आज.
ओ बड्डे आहे का?
हा ना.
अभिनंदन, हॅपी बड्डे भाऊ.
धन्यवाद भाऊ.
चालू आहे.
तू जशी मी ट्रिक लावली ना तशी ती तू ट्रिक लाव.
ओके.
गोला भाऊच्या पहिला हाऊ एक हाऊ आहे, हाऊ आहे ना, हाऊ आहे ना, हां आउट ऑफ रेषेवरती आलेला आहे. असाच गोला उचलण्याचा प्रयत्न कर. कसं सांगितलं, एक आणणे. हां हां आता दुसरी टिक, दुसरी टिक तेव्हा ही टिक लावली होती. आता ही शिदवून हा सराव करायचा आहे. याच्याने गोला खूप वाढत असतो, जेणेकरून आपल्याला आउट ऑफच्या बाहेर फेकायचं. पण सराव करताना एक लक्षात घ्यायचं, सराव करताना एक लक्षात घ्यायचे, तेव्हा श्वास घ्यायचा आहे, सोडायचे, मग असं आपल्याला खाली श्वास घेऊन फेकायचा आहे गोल्याला. हां, अशा प्रकारे हा देखील आपल्याला गोला आउट ऑफ आलेला आहे. चल तिकडे. आता ही ट्रिक मित्र आहे माझ्या, तो करून दाखवणार आहे. मस्त भाई, कडक, बढिया. आता तिसरी ट्रिक मी करून दाखवणार आहे, ती म्हणजे हाईट द्यायची या गोल्या फेकण्या. तिसरी ट्रिक आहे मित्रांनो, असं डिस्टन्स बघायचं आहे वरती, <clears throat> असं डिस्टन्स बघायचं आहे, याच्या वरून आपल्याला गोला फेकायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला हाईटची प्रॅक्टिस होणार आहे. तर <clears throat> माझा मित्र फेकून दाखवणार आहे कसं गोला फेकवायचे आहे. <clears throat> इकडनं खूप अंधार येत आहे व्हिडिओला, पुढे जरा घेऊन येतं ते. हम्म. हम्म. असा गोल्याला हाईट द्यायची. अगेन तर तिकडनं ही लहान आहे हाईट, आपण ते तिकडे झाडाकडे झाडाच्या फांदीकडे जाऊ आधी. असं हे झालं, त्यानंतर जितकी हाईट तुम्हाला वाढवता येईल तितकी वाढवायची. आता मी तुम्हाला हे आहे फांदीवरून फेकून दाखवतो. ही झाडाची फांदी आहे.
आता उभा राहा. अशा प्रकारे गेला गोळा आपला चांगलाच वरती गेलेला आहे, त्याच्यापेक्षाही वर होता, पण तो फांदीचा टार्गेट आपला बसला नाही म्हणून अगेन फेकून दाखव. असा आपला गोळा फांदीच्या वरून गेलेला आहे. याच्याने गोल्याची हाईट ही इम्प्रूव्ह होत असते आणि त्यानंतर आपल्याला गोला हा आउट ऑफ देखील जाण्यास मदत होतो. ते कसं मदत होतो मी तुम्हाला गोला फेकून दाखवतो. अगेन पुश कर त्याला. अशा प्रकारे आपला गोला हा आउट ऑफपेक्षा एक दोन तीन आणि साडेतीन पाऊल पुढे. अशा प्रकारे माझा फ्रेंड ही तुम्हाला गोला फेकून दाखवणार आहे. भाऊचा थोडा गोला इम्प्रूव्ह झालेला आहे. <clears throat> तसेच अगेन त्याला एक चान्स दिलेला आहे आउट ऑफ फेकण्याचा. गेला का आउट ऑफ? हां, कुठं आला? भाऊने पहिला गोला फेकला होता इथं, आता दुसरा गोला आला इथं. आता नेक्स्ट टाईम त्याचा गोला आउट ऑफच जाईल, म्हणून आपण माझा मित्र एक राहुल आहे त्याला पण चान्स देतोय. <clears throat> हे सगळे हेच वर्कआउट फॉलो करता, म्हणून तुम्ही हे वर्कआउट फॉलो करा, म्हणजे जेणेकरून तुमचा गोला आउट ऑफ जाईल. गुड, एक नंबर. राहुलचा देखील गोला हा दीड पाय पुढे आहे. अजून एक चान्स दिला आहे गोळा फेकण्याचा.
मस्त, हा देखील तितकाच आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे वर्कआउट फॉलो करून तुमच्या गोळा आउट ऑफ हा करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.